नमस्कार श्रोते हो, तर आज आपण बनवत आहोत गुढीपाडवा स्पेशल. गुढीपाडव्यासाठी साखरेची जी गाठी लागते ती. तर इथे मी बघा आपण बनवणार आहोत अप्पेपात्रामध्ये. तर इथे मी घेतलेलं आहे तूप, साखर आणि दोरा लागेल आपल्याला. तर दोरा मी जो तोडून ठेवलेला आहे तो धुवून वगैरे घेतलेला आहे. तूप आपल्याला अप्पेपात्राला लावून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला तो दोरा पसरवून ठेवायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला पाक तयार करायला जायचं आहे पुढची प्रोसेसमध्ये. तर बघा इथे मी तूप लावून छान प्रकारे असा दोरा ठेवला आहे दोन तरफचा. आत्ता आपण बनवणार आहे पाक. तर मी गॅस पेटवला आहे, साखर टाकलेली आहे आणि याच्यात टाकायचं आहे थोडंफार पाणी, म्हणजे साखर डुबेल इतकंच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं. आणि अशा प्रकारे मी पाक शिजवून घेत आहे. तर हा पाक शिजत आहे आणि थोडी साखर मळकी असल्यामुळं आपण यामध्ये टाकणार आहे दूध. दुधाने काय होईल, साखरेतील मळी जी असते ती निघून जाईल. आणि बघू शकता इथे आता फेस होतोय छान प्रकारे, म्हणजे साखरेतील जी मळी वगैरे असते ती पूर्णपणे नाहीशी होऊन जाते आणि पाक आपला छान प्रकारे शिजत आहे. आता तुम्ही बघू शकताय मी इथे एक वाटी प्रमाणात एक गाठी बनवण्यासाठी आणि अप्पेपात्र्याला जेवढ्या आपल्या ते होल आहेत, जेवढ्या वाट्या त्याला आहेत म्हणजे 12, तर त्याच प्रकारे एक वाटीमध्ये पूर्णपणे अशी 12 याची माळ तयार होणार आहे. गाठी जी आहे ती साखरेच्या वड्यांची 12 याची माळ तयार होणार आहे. तर पाक छान शिजत आलेला आहे. आता आपण याचं काय करायचं आहे, चेक कसं करायचा पाक झाला आहे का म्हणून. तर आपण इथे ह्या वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे थोडंसं आणि पाक शिजत आला आहे का आपण छान प्रकारे असा घट्टसर झाला का आपण त्याची गोळी तयार होते का ते बघणार आहे. तर इथे बघा मी टाकलेलं आहे, गोळी बनती का, तर नाही बनलेली, पूर्णपणे पाण्यात विरघळून गेला आहे तो पाक. तर थोडा वेळ आणखीन शिजवून घेत आहोत आपण याला आणि असंच शिजवत शिजवतच आपण पुन्हा एक दोन वेळेस चेक करून घ्यायचं. तर गोळी बनत असेल तर मग आता आपण हे जे पाक आहे हा तयार झाला असं समजायचं आणि हा पाक आपल्या आप्पेपात्रामध्ये टाकायचा आहे. तर बऱ्यापैकी गोळी बनायला लागली. आपण आता इथे हा पाक आप्पेपात्रात टाकून घेणार आहे. इथे आपल्याला खूप घाई करायला लागणार आहे, पटपट पटपट टाकायला लागणार आहे, नाहीतर लगेच पाक घट्ट होऊन जाईल. आणि शक्यतो जेव्हा आपण हे करतोय तेव्हा मेन दोरा जो आहे तो पूर्णपणे डुबला पाहिजे, याच्याकडे जास्त लक्ष द्या, नाहीतर काय होईल, वरच्यावरच राहील दोरा.
इथे बघा, मी आता हे सर्व सारण याच्यात टाकून घेत आहे. पाक आता पूर्णपणे घट्ट होत आलेला आहे. बघू शकता, चमचातनं सुद्धा खाली पडत नव्हता आहे. आणि मग इथे मी थोडं डेकोरेशन म्हणून यावरती काजू लावलेले ड्रायफ्रुट्समधनं. आणि आता बघू शकता बऱ्यापैकी घट्ट होत आली आहे. म्हणजे जी लास्टला टाकलेली वळी आहे का ती बघा कशी पूर्णपणे क्लिअर झालेली आहे. तर इथे आपलं आहे सिनेमॅटिक शूट, जी आपण पाडवा स्पेशल गाठी बनवली त्यासाठी. अशा प्रकारे आपली गाठी तयार झालेली आहे. आणि असं मी छोटंसं डेकोरेशन करून गाठी तयार केल्याचं दाखवलेलं आहे तुम्हाला. तर कशी वाटली ही गाठी? घरच्या घरी बनणारी छान अशी गाठी आपल्याकडे बनवू शकतो आपण. अशा प्रकारे मी सजावट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. बघू शकता टोटल 12 बत्ताशे तयार झालेले आहेत. त्यासाठीच आपल्याला 2 याचा धागा घ्यायला लागतो, कारण त्याने त्याला मजबूतपणा येतो. चला तर मैत्रिणींनो, आता आपण व्हिडिओला एंड करतो आहे. तर मग नक्कीच तुम्ही बनवून बघा आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद. नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.